काल जी घटना घडली त्या घटना अत्यंत अत्यंत निंदनीय आहे आणि मी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये फॉर्म भरलेला होता दोन वॉर्डामध्ये दोन वॉर्डापैकी मला एका वॉर्डाची माघारी घ्यायची ऑलरेडी आमचं ठरलेलं होतं माझ्या मित्र मंडळींचं म्हणून ठरल्याप्रमाणे मी वार्ड नंबर बाराची अर्थ बाराची माघारी घ्यायला गेलेलो होतो नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे पण कार्यकर्ते आणि इतर पक्षाचे भाजपचे पण कार्यकर्ते उपस्थित होते परंतु मी यापूर्वी काँग्रेसमध्ये काम करत असल्याकारणाने राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांना ओळखतो नावानिशी आणि मी जसं जिन्यातून वरती चढलो चढल्याबरोबर त्यांनी मला शर शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे माजी विधानसभेचे उमेदवार सर दिलीप सर त्याच्यानंतर तालुकाध्यक्ष किशोर पाटील काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष किरण राजमल पाटील व त्यांच्यासोबत असलेले इतर कार्यकर्त्यांनी सर्वप्रथम माझा एक एका बाजूने एक चार पाच कार्यकर्त्यांनी एक हात आणला आणि दुसऱ्या चार पाच कार्यकर्त्यांनी एक हात आणला आणि मला कमरेत पकडलं मला तिथं स्थानबद्ध केलं हरकत केलं आणि मला मागे पण पुढे पण जाऊ देत नव्हते अशा परिस्थितीत माझा श्वास गुदमरला तरी देखील मला सोडण्याचे तयार नव्हते म्हणून मी विनोद्या करून फडके सरांच्या कानात सांगितलं की तुम्हाला जे हवं ते मी माघार घेतो मला तुम्ही सोडा सोडलं आणि पुढे माझ्या सोबत सर वार्ड नंबरचा सिव्हल समोर आले आणि एक मिनिट एक एक सर धक्काबुक्की नेमकी तुम्हाला कोणी केली धक्काबुक्की हे जे ना की राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सर्वांनी मिळून केली ठीक